आंबोली घाटात साईड देण्यावरून सुरू झालेला वाद सावंतवाडी पोलीस ठाण्यात पोहोचला. याचं रूपांतर कालांतरानं झटापटीत होऊन एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली. सालईवाडा येथील प्रसाद कोल्ड्रिंक्सचे मालक प्रसाद पडते यांनी घरी आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. घरातून बाहेर रक्त येताना दिसल्यानं नागरिकांना संशय आला. पोलिसांच्या समक्ष दरवाजा उघडण्यात आला. 1000 वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्गात 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग रुद्रपूजा माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते पार पडली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शक हाती यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा झाली. देवगड तालुक्यातील हिंदळे मोरवे येथील मुख्य रस्त्यावरील गटार खोदाई न झाल्यानं डोंगरावरील पाणी वस्तीत शिरत आहे. यात अनेक ठिकाणी नुकसानही झालंय. कुडाळ शहरातील वाढत्या ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी नगरपंचायतकडून आखणी करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष आणि व्यापारी संघटना यांच्यात बैठक झाली. कणकवलीतील नागवे येथील लोखंडी साकव धोकादायक स्थितीत असून खबरदारीचा उपाय म्हणून हा साकव रहदारीस बंद करण्यात आलाय. दोडामार्ग शहरात फिरणाऱ्या मोकाट गुरांना पकडून ठेवण्यात येणारा कोंडवाडा झाडाझुडपांनी वेढलाय. मोकाट गुरांमुळे वाहनचालक नागरिक त्रस्त झालाय. स्वच्छ भारत मिशन शहरी अंतर्गत चिपळूण नगर परिषदेनं एक महत्त्वाचा निर्णय घेत अभिनेते ओंकार भोजने यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. शिरगाव चिपळूण कराड मार्गावरील पर्यायी रस्ते वाहून गेल्यानं मागील 2 दिवसांपासून महत्त्वाच्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मात्र बुधवारपासून या मार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर मंगळवारी 2 वेगवेगळे अपघात झाले असून या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य 4 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना तात्काळ MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय. कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील 3 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बेळगावमधील मध्यवर्ती बसस्थानकावर बसमधील खिडकीच्या सीटवरून 19 वर्षांच्या मेजर सनदी विद्यार्थ्याचं अज्ञात तरुणांशी भांडण झालं. हाणामारी वाढत गेली आणि विद्यार्थ्याच्या छातीत धारदार शस्त्रानं वार करून तो पळून गेला. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झाली आहे. यावर्षीचा हा 340वा पालखी सोहळा आहे. यंदाच्या आषाढी महापूजेसाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मुख्यमंत्री फडणवीसांना निमंत्रण दिलंय. 5 वर्षांनी पुन्हा फडणवीस विठ्ठलाची शासकीय महापूजा करणार आहे.
राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या निर्णयाला मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केलाय. IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीकडून महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याबाबतच्या निर्णयाला राज्य सरकारनं नेमलेल्या सुकाणू समितीच्या सदस्यांचाही विरोध आहे. हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय घेताना मत विचारात घेतलं नसल्याचं सुकाणू समितीचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षांपासून एसटीला तब्बल 12,500 कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा अंदाज आहे. त्यामुळे इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांकडून पैसे देण्यास मिळणारी 1.5 महिन्यांची मुदत बंद करण्यात आली आहे. अघोरी पूजा काय असते हे मातोश्रीच्या तिसऱ्या मजल्यावर विचारा. अघोरी पूजेत उद्धव ठाकरे तज्ज्ञ असल्याचं म्हणत मंत्री नितेश राणेंनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. कोल्हापूर गांधीनगर येथील एका व्यापाऱ्याच्या घरासमोर पार्क केलेल्या टेम्पोची काच फोडून तब्बल 1 कोटी 90 लाख रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आलंय. या प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील आळते इथं धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत अल्पवयीन विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. ही संस्था बंद पडून घरी जायला मिळावं यासाठी अल्पवयीन विद्यार्थ्यानं फैजान नामक विद्यार्थ्याची हत्या केली. आता 1 जुलैपासून प्रवाशांना तात्काळ तिकिटासाठी OTP अनिवार्य करण्यात आलाय. तात्काळ तिकीट काउंटरवर आणि अधिकृत एजंटकडून OTP माध्यमातून बुकिंग करता येईल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नवीन घोषणा केली आहे. वाहन चालकांना लवकरच फास्टॅग आधारित नव्या योजनेअंतर्गत 3000 रुपयात वर्षभर टोलमुक्त प्रवास करता येणार आहे. आगामी 15 ऑगस्ट 2025 पासून ही योजना लागू होईल. RBIनं बँकांना त्यांच्या ATMमधून 100 आणि 200च्या लहान नोटा उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. देशातील 73% ATMमधून 100 आणि 200 रुपयांच्या नोटांना भरण्यास सुरुवात झाली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे प्रवास अधिक जलद आणि सुलभ होण्यासाठी 50 नवीन नमो भारत आणि 100पेक्षा जास्त मेनलाईन EMU गाड्यांची घोषणा केली आहे. BCCIला मोठा आर्थिक फटका बसलाय. बॉम्बे उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार BCCIला कोची टस्कर्स केरळ या माजी IPL फ्रँचायझीला 538 कोटी रुपयांची भरपाई द्यावी लागणार आहे.